शिरोळ तालुक्यातील शेडशाळ इथल्या आरोग्य उपकेंद्रानं केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड योजनेचं उद्दिष्ट 100% पूर्ण केलंय. या योजनेचं उद्दिष्ट पूर्ण करणारं शिरोळ तालुक्यातील शेडशाळ हे पहिलंच गाव ठरलंय. ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाच्या नियोजनबद्ध उपक्रमाला हे यश मिळाल्यानं ग्राम प्रशासनाचं कौतुक होत आहे.
सर्वसामान्यांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत वैद्यकीय उपचार मिळावेत यासाठी केंद्र सरकारनं आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड योजना सुरू केली आहे. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाच्या वतीनं नियोजनबद्ध मोहीम राबवत सर्वच ग्रामस्थांचं आयुष्यमान हेल्थ कार्ड काढून शासनाचं उद्दिष्ट पूर्ण केलंय. शेडशाळमध्ये 2994 कार्ड देण्याचं उद्दिष्ट होतं. हे उद्दिष्ट आरोग्य विभागानं 100% पूर्ण करत जिल्ह्यात पहिलं गाव असा बहुमान मिळवलाय, अशी माहिती सरपंच किरण संकपाळ यांनी दिली.
संदीप सरंजामे आरोग्य सेवक व रेखा कोरवी आरोग्य सेविका यांच्या माध्यमातून व त्याचप्रकारे आशा सेविका यांच्या सगळ्यांच्या मदतीने सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी गोल्डन कार्ड योजना ही 100% राबवण्यात शेडशाळ 100% पूर्ण करण्यात आलं. शिरोळ तालुक्यातील हे पहिलं गाव आहे आणि ही योजना राबवण्यासाठी आम्हाला रेशन धान दुकान, महाई सेवा केंद्र व त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित नागरिक सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ही योजना शिरोळ तालुक्यात सर्वप्रथम आम्ही 100% योजना गावामध्ये पूर्ण केली, उद्दिष्ट पूर्ण केलं.
ही मोहीम यशस्वी करण्यासाठी उपसरपंच भारती लाड, ग्रामविकास अधिकारी सुनील वाघमोडे तसंच आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियांका दशवंत, आरोग्य सेवक संदीप सरंजामे, सेविका रेखा कोरवी यांच्यासह आशा सेविका, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.